विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम Jagu Aanande Shiku Aanande या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्र हो, डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध अभ्यासक्रमांच्या हिवाळी परीक्षा डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सुरू होत आहेत. या परीक्षेमध्ये आपल्यापैकी जे विद्यार्थी या अगोदरच्या कुठल्याही परीक्षेमध्ये कुठल्याही कारणास्तव अनुत्तीर्ण झालेले असतील, एखादा पेपर त्यांनी दिलेला नसेल, अशा सर्व विद्यार्थ्यांना परत पास होण्याची एक संधी या परीक्षेच्या रूपानं आपणा सर्वांच्या पुढे आलेली आहे. त्यासाठी आपणा सर्वांना ज्याला आपण रिपीटर एक्झामचा फॉर्म म्हणतो, ऑनलाईन परीक्षा फॉर्म म्हणतो रिपीटर एक्झामचा, तो भरणं अत्यावश्यक आहे. आणि त्या संदर्भातलं परिपत्रक विद्यापीठाने नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठ वेबसाईटला प्रकाशित केलेलं आहे, प्रसिद्ध केलेलं आहे. त्यानुसारच्या या सूचना आपण बघूया. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहोत की रिपीटर एक्झामचे फॉर्म कधीपासून सुरू होत आहेत, एक्झाम फॉर्म भरण्याची लास्ट डेट किती आहे, त्यानंतर लेट फी किती आहे, सुपर लेट फी किती आहे, प्रत्येक विषयाची फी तुम्हाला किती भरावी लागेल, एकूण साधारणतः फी किती असते, त्याचबरोबर कोणाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागणार आहे, कोणाला भरावा लागणार नाही, आणि त्यानंतरच हा ऑनलाईन रिपीटर एक्झामचा फॉर्म तुम्ही प्रत्यक्ष कसा भरायचा, या सं सर्व स या संदर्भातली माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ सर्वप्रथम शेवटपर्यंत पहा आणि आज अजूनपर्यंत जर का तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर गरजू विद्यार्थ्यांच्यापर्यंत देखील पाठवा. चला तर बघूया आपण की विद्यापीठानं काय काय सूचना दिलेल्या आहेत. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं की या परीक्षा अंदाजे डिसेंबर दोन हजार तेवीस सॉरी तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून विद्यापीठाचं एकूण या संदर्भातलं नियोजन आहे आणि या संदर्भातली वेळापत्रकं विद्यापीठाच्या संकेतस्थळावर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या आठवड्यात उपलब्ध होतील. यामधून कृषी पदविका शिक्षणक्रम वगळलेला आहे. सोळा अंकी कायम नोंदणी क्रमांक असलेल्या सर्व पुनर्परीक्षार्थींनी संबंधित शिक्षणक्रमांच्या परीक्षेसाठी ऑनलाईन परीक्षा अर्ज मुदतीत खालील दिलेल्या लिंकवर सादर करावा. या ठिकाणी लिंक दिलेली खाली तुम्हाला निळ्या कलरमध्ये दिसते ती. आता यामध्ये सर्वप्रथम आपण बघूया की हे ऑनलाईन रिपीटर एक्झाम फॉर्म सादर करण्याची मुदत किती आहे. तर विदाऊट लेट फी, विनाविलंब शुल्कासह सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्ही सर्वजण ऑनलाईन रिपीटर एक्झाम फॉर्म भरू शकणार आहात. विलंब शुल्कासह शंभर रुपये वाढीव शुल्कासह दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. त्यानंतर ज्याला आपण सुपर लेट फी म्हणतो, विशेष विलंब शुल्कासह म्हणजे पाचशे अतिरिक्त भरावे लागणार आहेत आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच एकूण सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत तुम्ही आपले रिपीटर एक्झामचे फॉर्म भरू शकणार आहात. मात्र यानंतर कुठल्याही कारणास्तव मुदतवाढ मिळणार नाही याची प्रत्येकानं लक्ष नोंद घेणं गरजेचं आहे. <clears throat> आता यामध्ये खालच्या तक्त्यामध्ये तुम्हाला एकूण फी कशी भरावी लागणार आहे त्याची सर्व माहिती दिलेली आहे. प्रमाणपत्र, पदविका, पदवी, कृषी शिक्षणक्रम, पदविका, लेखी परीक्षा यामध्ये वगळून दिलेले, कुठले वगळून ते बी ए बी कॉम इतर शिक्षणक्रम व परीक्षा शुल्क हे रुपये एकशे ऐंशी प्रति पेपर. त्यानंतर पदव्युत्तर पदवी आणि सर्व शिक्षणक्रम पदवी, व्यावसायिक, तांत्रिक असे सर्व विषय प्रति पेपर दोनशे रुप दोनशे रुपये. प्रात्यक्षिक मौखिक परीक्षा, प्रात्यक्षिक studio work work term work, क्षेत्रीय कार्य आणि प्रकल्प याच्यासाठी तीनशे तीस रुपये. मार्कशीटचे म्हणजे एक जरी विषय असला तरी तुमचे मार्कशीट नव्याने घ्यावे लागते, त्या मार्कशीटचं शुल्क आहे शंभर रुपये. विलंब शुल्क जर का गेला तुम्ही विलंब शुल्काकडे तर त्याचं शंभर रुपये. विशेष विलंब शुल्क जर का तुम्ही त्या तारखेच्या आत भरलं नाही तर त्याचे अतिरिक्त तुम्हाला ते पाचशे रुपये भरावे लागतील. एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत येणाऱ्या शिक्षणक्रमांसाठी अंतर्गत गु अंतर्गत गुण पुनर् पुनर्परीक्षार्थी शुल्क रुपये वीस प्रति पेपर. आता जेव्हा तुम्ही ते एक्झामचा फॉर्म भरायला लागता तेव्हा राहिलेले विषय तुम्ही जितके असतील तितक्या पटीमध्ये तुमची ती फी असणार आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. परीक्षा शुल्क दिलं आहे पहा की हे शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं डी डीद्वारे, आर टी जी एसद्वारे किंवा एन ई एफ टीद्वारे तुम्हाला स्वीकारलं जाणार नाही असं सांगितलं आहे. म्हणजेच तुम्हाला आपलं जे इतर आपण जे वेगवेगळे ऑनलाईन पेमेंटचे ऑप्शन्स असतात ते त्या ऑप्शन्सद्वारे आपण ही ऑनलाईन फी भरू शकतो. बी ए बी कॉम शिक्षणक्रमांच्या ज्या विद्यार्थ्यांचा प्रवेशानंतरचा विहित नोंदणी कालावधी आठ वर्षांचा पूर्ण झाला आहे त्या विद्यार्थ्यांची नोंदणी संपुष्टात आली आहे. अशा विद्यार्थ्यांनी बी ए बी कॉम शिक्षणक्रमाच्या पुनर्नोंदणीसाठी विद्यापीठाच्या होम पेजवर रिरजिस्ट्रेशन करावं लागणार आहे, तरच त्यांना तो फॉर्म भरता येईल आणि त्याच्यासाठी दोन दिवस लागतील असं सुद्धा दिलेलं आहे. म्हणजे ज्यांचा नोंदणी कालावधी पूर्ण झालेला आहे अशा विद्यार्थ्यांना री-रजिस्ट्रेशन म्हणजे पुनर्नोंदणी, परत तुम्हाला ती नोंदणी करावी लागणार आहे. तसेच इतर शिक्षणक्रमांच्याही विद्यार्थ्यांचा नोंदणीचा विहित कालावधी पाच वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष जो काही असेल तो पूर्ण झालेला असेल त्या विद्यार्थ्यांना देखील पुन्हा री-रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. त्याच्यानंतर त्यांना ऑनलाईन परीक्षा अर्ज भरावा भरता येईल. बी ए बी कॉम शिक्षणक्रम वगळता इतर शिक्षणक्रमाच्या विद्यार्थ्यांचे पुनर्नोंदणी शुल्क हे माहिती पुस्तिकेत दिलेल्या माहितीनुसार एकूण शिक्षणक्रम शुल्काच्या पन्नास टक्के प्लस परीक्षा शुल्क आणि ऑफलाईन परीक्षा अर्ज प्लस शुल्क भरण्याचे पावती जोडून स्पीड पोस्टने Controller of Examinations, Yashwantrao Chavan Maharashtra Open University, near Gangapur Dam, Govardhan, Nashik या पत्त्यावर तुम्हाला पाठवावं लागणार आहे. म्हणजे कोणासाठीचं आहे हे, तर रिरजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांसाठीच आहे, हे लक्षात घ्या. मी जे तुम्हाला सांगितलं होतं की कोणाला ऑनलाईन भरता येणार नाही, म्हणजे त्या भरल्याच्या नंतरसुद्धा विद्यापीठाकडे पाठवावं लागेल, तर या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
सर्व शिक्षण क्रमा कृषी सर्व कृषी शिक्षण क्रमांसाठी नोंदणी कालावधी हा प्रवेश घेतल्यापासून तीन वर्षासाठी वैध, म्हणजे ॲग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी जे, त्यामुळे ते ते वाचतील सविस्तरपणे. नऊ अंकी कायम नोंदणी क्रमांक असलेल्या विद्यार्थ्यांना नोंदणी करून चौदा वर्षे होऊन गेल्याने त्यांचा नोंदणी कालावधी संपलेला असल्याने परीक्षा देता येणार नाही. म्हणजे नऊ अंकी पी आर एन नंबर असलेल्या विद्यार्थ्यांसाठीची खास सूचना ही. नऊ अंकी कायम नोंदणी क्रमांकाच्या कुठल्याही वर्षाचा परीक्षा अर्ज यापुढे ऑफलाईन स्वीकारला जाणार नाही. या विद्यार्थ्यांना पुन्हा नव्याने प्रवेश घेणे अनिवार्य आहे. म्हणजेच आता तुम्ही रिपीटरची परीक्षा देऊ शकणार नाही आहात, तुम्हाला परत नव्यानं ती द्यावी लागणार आहे. त्यानंतर हॉल तिकीटच्या संदर्भातली सूचना आहे. हे वेळापत्रक तुम्हाला कुठे मिळेल ते या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची क्रमांक दहाची जी सूचना आहे ती सूचना तुम्ही प्रत्येकानं काळजीपूर्वक लक्षात घेणं गरजेचं आहे. सर्व शिक्षणक्रमाच्या विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की त्यांनी प्रवेश घेतलेल्या शिक्षणक्रमांच्या आवश्यकतेनुसार प्रत्येक विद्यार्थ्याने गृहपाठ, होम असाइनमेंट, प्रोजेक्ट वर्क या बाबी अभ्यास केंद्राशी संपर्क साधून लेखी परीक्षेपूर्वी विहित वेळेत पूर्ण कराव्यात, कारण या अंतर्गत मूल्यमापनाचे गुण निकालात विचारात घेतले जातात. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी याबाबत जागरूक राहून वेळेत पूर्तता करावी. सदर सूचना ही फक्त शिक्षणक्रमनिहाय पुनर्परीक्षार्थी अभ्यासक्रमामध्ये अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांनी गृहपाठ हे पुन्हा सादर करावे असे माहिती पुस्तिका किंवा अभ्यासक्रमामध्ये नमूद केले असेल त्यांनाच लागू राहील. त्यासाठी तुम्ही आपल्या आपल्या अभ्यासक्रमाची माहिती पुस्तिका वाचणं गरजेचं आहे. त्यानंतर एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत जे कोर्स सुरू झालेले आहेत त्यामध्ये क्षेत्रीय कार्य आणि प्रकल्प, ज्याला आपण फील्ड वर्क आणि प्रोजेक्ट म्हणतो, ऑन जॉ जॉब ट्रेनिंग म्हणतो, ते जर का अपूर्ण असेल तर ते सुद्धा विद्यार्थ्यांनी त्याच्यासाठीचं स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं गरजेचं आहे आणि ते पूर्ण करणं अनिवार्य आहे, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर अभ्यासक्रमाने कसे गुण भरायचे आहेत का याच्या संदर्भातली सूचना आहे. A B C I D जर का कोणी काढलेला नसेल तर तो काढण्याच्या संदर्भातली सुद्धा लिंक दिलेली ती तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर या सगळ्या सूचना आहेत त्या सूचना आपण सर्वांनी काळजीपूर्वक वाचाव्यात. त्यासाठी आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या पी डी एफची लिंक देतोय, त्या लिंकद्वारे तुम्ही ही पूर्ण प्रिंट घेऊ शकता. सविस्तर अगदी काळजीपूर्वक तुम्ही हे वाचा आणि वाचल्याच्या नंतर लवकरात लवकर आपला रिपीटर एक्झाम परीक्षेचा फॉर्म भरा. रिपीटर एक्झाम फॉर्म परीक्ष एक्झामच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण व्हिडिओ, त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षेचा फॉर्म कसा भरायचा रिपीटरचा, त्याचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी या यूट्यूब चॅनलला दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि त्यात काही जर का शंका असतील तर तिथं तुम्ही विचारू शकता. कॉमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला त्या संदर्भातली माहिती देईल. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पुन्हा असेच माहितीपूर्ण व्हिडिओ गे पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या कॉमेंट्स आमच्यापर्यंत कळवा, जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त चांगले व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येऊ शकू. पुनश्च एकदा आपले मनपूर्वक आभार. Thank you so much.